आई सांगत होती मी लहान असताना, अरे बाळा नको ना बाहेर जाऊ, अंधार पडला आहे. तरी मी जाणारच, मी खेळणारच, मी आईचं ऐकणार नाही, मी माझंच खरं करणार. असं एक व्यक्तिमत्व लहानपणी आपण हट्ट हट्ट म्हणतो ना, हट्ट करत होतो आणि आपला हट्ट पूर्ण करत होतो. आईचं ऐकत नव्हतो, परंतु आई आपल्या बाळाला सुरक्षित राहावं आपलं बाळ, त्याला काय होऊ नये म्हणून ती आपली काळजी करत होती. हे आत्ता मला बाळ झाल्यानंतर कळतं आहे की आई आपल्या एवढ्या बाळाची, आपल्या मुलांची एवढी का काळजी करत होती किंवा करत असते. प्रत्येक आई आपल्या मुलांची काळजी करते आणि मूल मात्र त्याचाच हट्टहास पूर्ण करतं आणि ते त्याच्या मनानंच वागतं आणि बालपण सुखात घालवतं, आईवडिलांच्या जीवावर आरामात भागवतं. परंतु काही गोष्टी आईवडिलांच्या आपण ऐकल्याच पाहिजेत हे आता मला मूल झाल्यानंतर मला कळतं आहे. कारण माझीही मुलं माझं ऐकत नाहीत, ते त्यांचाच हट्ट पूर्ण करतात.